छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने दरवर्षी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून ग्राम विकास निधी जमा केला जातो व निधीतून गावातील विकास कामांसाठी ग्रामपंचायतींना अवघ्या 5% दराने कर्ज दिले जातं. मात्र कर्जाचा वार्षिक हप्ता न भरल्यास चक्रवाढ पद्धतीने व्याज देखील आकारला जातं.
आतापर्यंत जिल्ह्यातील 38 ग्रामपंचायतींनी तब्बल 4.75 कोटी रुपये कर्ज घेतले असून या ग्रामपंचायती जिल्हा परिषदेच्या कर्जदार आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या मागील आर्थिक वर्षातील उत्पन्नाच्या 0.25% रक्कम ही अंशदान म्हणून जिल्हा ग्राम विकास निधीत जमा करावी लागते. जिल्ह्यात 870 ग्रामपंचायती असून सन 2022-23मध्ये 18,32,000 रुपये तर सन 2023-24मध्ये 22,18,000 रुपये जिल्हा परिषदेकडे ग्रामविकास निधी म्हणून जमा झाला आहे. दरवर्षी डिसेंबरपर्यंत ही रक्कम जमा करणं बंधनकारक आहे. जमा झालेला हा निधी गावच्या विकासासाठी आणि ग्रामपंचायतींना अत्यल्प व्याजानं कर्ज स्वरूपात वितरित केला जातो. त्यासाठी ग्रामपंचायतींची आर्थिक स्थिती कशी आहे, कर्ज परतफेडीची क्षमता आहे का आदी बाबींचा विचार करून कर्ज दिलं जातं. हे कर्ज किमान 10 वर्षासाठी तर जास्तीत जास्त 20 वर्षासाठी दिले जातं. कर्ज दिल्यानंतर वार्षिक हप्ता ठरवून दिला जातो. हा हप्ता वर्षभरात कधीही भरण्याची मुभा आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.